एक व्यक्ती नेहमी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करीत असे. हळूहळू तो फार म्हातारा झालेला, त्यामुळे तो एका खोलीत पडून असायचा. जेव्हा कधी त्यास शौच किंवा स्नानासाठी जावे लागत असे तेव्हा तो आपल्या मुलाला मदतीसाठी आवाज देत असे आणि मुलगा त्यास घेऊन जात असे. हळूहळू काही दिवसानंतर मुलाला आवाज देऊनही मुलगा येत नसे. जर आला तर फार उशिरा. त्यामुळे कधी कधी अंथरूण घाण होई, त्यावरच दिवस घालवावा लागत असे. आणि आता जास्त म्हातारपण आल्यामुळे फार कमी दिसू लागले होते. एके दिवशी सकाळी असाच तो आवाज देत असताना पटकन मुलगा आला आणि आपल्या कोमल स्पर्शाने त्यांना शौच आणि स्नानासाठी घेऊन गेला. नंतर अंथरुणावर आणून झोपवले सुद्धा. असा आता त्या मुलाचा रोजचा दिनक्रम चालू झाला होता. मग त्या म्हाताऱ्यास संशय येतो की आधी जेव्हा मी अनेक वेळा आवाज द्यायचो तेव्हा मुलगा येत नव्हता, पण आता एका आवाजात मुलगा कसा येतो आणि मला शौच स्नानास घेऊन जातो. म्हणून एकदा तो म्हातारा त्या मुलाचा हात पकडतो आणि विचारतो की खरे सांग, तू कोण आहेस? कारण माझा मुलगा तर असा एवढा नम्र विनयी नाही. तेव्हा खोलीत एकदम प्रकाश प्रगट झाला. त्या मुलाच्या रूपातील श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपले रूप दाखवले. तेव्हा ती म्हातारी व्यक्ती रडत म्हणाली, हे स्वामी राया, तुम्ही स्वतः माझ्या या कार्यासाठी रोज येत होता. स्वामी राया, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला यातून मुक्ती द्या. तेव्हा स्वामी महाराज म्हणतात की तू जे भोगत आहेस ते तुझे प्रारब्ध आहे. तू माझा खरा भक्त आहेस, नित्य माझे नाम जपत असतो, म्हणून तुझ्या भक्तीच्या प्रेमापोटी तुझे प्रारब्ध मी स्वतः भोगून संपवत आहे. स्वामी राया स्वतः म्हणतात, माझी कृपा सर्वोपरी आहे, त्यामुळे तुझे प्रारब्ध संपवता येते, नाहीतर प्रारब्ध भोगण्यासाठी परत जन्माला यावे लागेल. हाच कर्माचा नियम आहे. म्हणून मी स्वतः तुझे प्रारब्ध संपविण्यासाठी प्रयत्न करत आहे व जन्ममरणातून तुला मुक्ती द्यायची आहे. स्वामी महाराज म्हणतात, प्रारब्ध तीन प्रकारचे आहेत. पहिला मंद, दुसरा तीव्र आणि तिसरा तीव्रतम. मंद प्रारब्ध माझे नाम जपल्याने संपवता येतात. तीव्र प्रारब्ध हे खऱ्या संतांच्या सानिध्यात राहून श्रद्धा आणि विश्वासाने माझे नामाचा जप करून संपवता येते. तीव्रतम प्रारब्ध हे प्रारब्ध मात्र भोगावेच लागते. पण जो नित्य श्रद्धा आणि विश्वासाने माझे नाम सतत जपत असतो त्याच्या प्रारब्धात मी स्वतः बरोबर राहून त्याचे प्रारब्ध मी संपवतो. प्रारब्ध आधी रचले काय आणि नंतर रचले काय, मी कशाला चिंता करू? फक्त श्री स्वामी समर्थ नाम जपत राहायचे. तर पहा भक्त हो, स्वामींनी साक्षात आपल्याला नामजपाचे महत्त्व समजून सांगितलेले आहेत आणि आजच्या कलियुगामध्ये नामस्मरणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात मोठमोठे सेवा आपल्याकडून होत नसतील, पण निदान आपण चालता बोलता खाता पिता नामस्मरणाची सर्वात उच्च कोटीची सेवा तर नक्कीच करू शकतो. आजकाल माणसाच्या जीवाचा काहीच भरवसा राहिलेला नाहीये. कधी काय होईल काही सांगता येत नाही. आणि आपण जर असंच बोलत राहिलो की आता संसार आहे, घरदार आहे, मुलं बाळं आहे, देवासाठी कुठे आहे वेळ माझ्याकडे, म्हातारपण आलं की करेल देवपूजा वगैरे. म्हणजे ज्या देवांनी आपल्याला जन्म दिला, इतकं सुदृढ शरीर दिलं, चांगलं आयु आरोग्य दिले, त्याच देवाचं नाम घेण्यासाठी किंवा जपण्यासाठी आपल्याकडे वेळ नाहीये. आपण आपल्या चांगल्या कामात देवाला आठवू शकत नाही, पण मात्र वाईट वेळ आली की लगेच देवाकडे धावून जातो. किती हा स्वार्थीपणा असेल माणसाचा. मग म्हातार वयात आपण नामस्मरणाला सुरुवात करतो. अहो, आपली इतके केलेले पाप त्या थोड्या काळाच्या नामस्मरणाने कसे काय फिटतील हो? म्हणून आपल्या जीवाला, मनाला आणि शरीराला आतापासूनच नामस्मरणाची गोडी लावा. संसार, मुलं बाळं, घर दार, पैसा हे तर चालणारच आहे हो, पण मात्र देवाचं घेतलेलं नाम हे कधीच वाया जात नाही. कारण आजकाल अशा वाईट काळामध्ये आजकालची मुलं एक वेळ साथ सोडतील, पण मुखातून घेतलेल्या देवाचं नाव हे कधीच वाया जात नाही व तो देव आपल्याला आपल्या वाईट काळात कधीच एकटं पाडत नाही. आणि आपले स्वामी तर साक्षात भक्तवत्सल आहेत, भक्त अभिमानी आहेत. ते आपल्या भक्ताचे भोग स्वतः संपवतात. म्हणून आतापासूनच ठरवा की कितीही काहीही झालं तरी नामस्मरणाची साखळी ही तुटता कामा नये. म्हणा तर मग अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजच्या व्हिडिओमधील ही कथा तुम्हा सगळ्यांना कशी वाटली हे मला कॉमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, नामस्मरण करायला विसरू नका बरं का. चला, श्री स्वामी समर्थ.